Hello, welcome to channel Renuka production में आपका सभी का स्वागत है। और वीडियो कंटिन्यू देखिए और वीडियो देखने से पहले लाइक और कमेंट और शेयर कर दीजिएगा। आज से अब सुबह के पाँच बज चुके हैं। आप सभी को गुड मॉर्निंग। और ये देखो, अयो खोकला येले, खांसी आ गई और पाँच बजे उठ चुका है। उठ के गाड़ी खेल रहा है, देखो गाड़ी खेल रहा है गाड़ी। पाँच बज के। कुठे चालली गाडी?
डॅडी.
कुठं चालली?
डॅडी.
तेच कुठं चालली?
डॅडी.
तर चला आता उठले तसं मी तर तीन वाजताच उठले होते. शॉर्ट व्हिडिओ आणि लाईव्हवर यायला तर मी झोपणार होते आता थोडं, पण ही उठून बसले. आता चला उठले तसं आंघोळ आणि ब्रश, देवपूजा, स्वयंपाक करून घेते. आणि तुम्ही पण काम करा, लाईक आणि सबस्क्राईब आणि व्हिडिओ पूर्ण बघा. कसं आहे तर ते म्हणजे ही मी चार जुन्या साड्या, ए घाण, चार जुन्या साड्या देऊन आज स्टूल घेतले. असं घेते माझ्या आणि कमेंट्स करा. कसं आहे स्टूल हे पण सांगा. जुन्या पडलेल्या साड्या होत्या त्याच्याने घेतलेली आहे मी. फॅन वगैरे ठेवायला आपले चार काय पण ठेवायला येते म्हणून घेतली. मला खूप आवडला. तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये सांगा. असं घेते माझ्या आणि कमेंट्स करा. कसं आहे स्टूल हे पण सांगा. जुन्या पडलेल्या साड्या होत्या त्याच्याने घेतलेली आहे मी. फॅन वगैरे ठेवायला आपले चार काय पण ठेवायला येते म्हणून घेतली. मला खूप आवडला. तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये सांगा.